शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आज आपले मित्र देवीदास पाटील बावस्कर यांच्या आले अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये आपण 14 तारखेला एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये आपण 14 तारखेपासून तर 20 तारखेलोक जे बाजारभावाची अपडेट आहेत तर ती आपण त्या ठिकाणी सांगितली होती. आणि त्याच्यामध्ये 14 तारखेपासून तर 20 तारखेलोक जानेवारीच्या हे जे भाव आहेत याच्यामधले 4 ते 5 दिवसाचे हे भाव स्थिर राहण्याचे चान्स असे आपण व्यक्त केले होते. आणि त्याच्यानंतर 21 तारखेपासून तर 30 जानेवारी लोक जे भाव होते तर ते आपल्याला वाढीव सौदे होताना दिसन असं आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं. तर मित्रांनो, आज तारीख आहे 21 जानेवारी 2026. तर आता याच्यानंतरचा जो बाजारभाव आहे तर तो नेमका कसा राहील, आता चालू सौदे नेमके काय चालू आहेत हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली शेतीविषयक माहिती तुम्हाला सर्वात अगोदर त्या ठिकाणी बघायला मिळेल. मित्रांनो, आता सध्या 21 जानेवारी आहेत, 21 तारीख आहेत आणि आता सध्या जे आपले आले अद्रकीचे जे बाजार आहेत तर ते बाजार जो मीडियम माल आहे तर मीडियम मालाचा बाजार 45 रुपयापासून 46, 47, 48, 49 रुपया लोक त्या ठिकाणी होऊ लागले आहेत. बरेचसे भागामध्ये थोडाफार मार्केटचा 100-200ना थोडाफार चढ उतार आहे, परंतु मीडियम मालामध्ये आपण 45 रुपयापासून 46, 47 रुपया लोक त्या ठिकाणी ही रेट चालू आहेत. त्याच्यानंतर बऱ्याचशा काही भागामध्ये 50 रुपयापासून 51, 52 रुपया लोक त्या ठिकाणी सुपर माल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल हा सुपर तर 51 रुपये, 52 रुपये त्या ठिकाणी आपल्याला सौदे होताना दिसत आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत आता येणाऱ्या दिवसामध्ये अद्रकीच्या भावामध्ये थोडीशी आपल्याला तेजी त्या ठिकाणी दिसणार आहेत आणि तेजी दिसूसुद्धा लागली आहेत, कारण की दिवसेंदिवस 100-200ना त्या ठिकाणी भाव आपल्याला वाढीव होऊ लागले आहेत. आणि अद्रक हे असं पीक आहेत, हे 12 महिन्यातून एकदाच येणारे पीक आहेत, जे हे महिन्यापरत येत नाहीत. कारण की जर का मार्केटला याचा स्टॉक कमी झाला तर शेतामधला स्टॉक हा संपलेला असतो, कारण की हे 12 महिन्यातून एकदाच आलेलं पीक आहेत. त्याच्यामुळं जर का तेजी येऊ लागली आहे तर ही 100% तेजी असणारच आहेत, कारण की सुरुवातीला जर का मंदी असती तर त्याच्यानंतर भाव वाढले नसते. मागच्या वर्षी आपण विचार केला, त्याच्यानंतर तिघसता आपण विचार केला, 2-4 वर्षापासून आपण अनुमान लावू शकतो. त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची तेजी नव्हती, त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचे भाव असे इथले झपाट्यानं त्या ठिकाणी वाढत नव्हते. परंतु यावर्षी काय झालं, पहिलाच पेरा कमी पडलेला आहे, त्याच्यानंतर पाण्यानं सुद्धा त्या ठिकाणी मात केली आहेत आणि टप्प्याटप्प्यानं आपले आले उत्पादक शेतकरी आहेत तर ते टप्प्याटप्प्यानं माल आपल्याला काढताना दिसत आहेत. तर मित्रांनो, एकंदरीत 100% आता आले अद्रकचे बाजारभाव आहेत हे 100% तेजी येण्याची चान्स आहेत. आणि विशेष म्हणजे पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आले अद्रकचे बाजारभाव आहेत सुपर माल 100% त्या ठिकाणी 55 रुपयापासून तर 60 रुपया लोक जाण्याचा हा चान्स आहेत. आता सध्या जे बाजार आपण बघितले तर 50 रुपयापासून तर 51, 52 रुपया लोक त्या ठिकाणी सौदे होऊ लागले आहेत. आणि जो मीडियम माल आहे तर तो मीडियम माल हा 45 रुपयापासून 46, 47 रुपया लोक असे त्या ठिकाणी सौदे होऊ लागले आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये 100% तेजी येणार आहेत.
ज्या शेतकऱ्यांची अद्रक चांगली असेल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल असेल तर ते समजा ठेवू शकता. परंतु ज्या शेतकऱ्यांचा मीडियम माल असेल ते टप्प्याटप्प्यानं भावाचा अनुमानाचा अंदाज बघून ते व्यापाऱ्यांना माल त्या ठिकाणी देऊ शकता. आणि विशेष म्हणजे जे बेणसाठी जे शेतकरी आहेत, म्हणजे समजा त्यांचा माल चांगला आहेत आणि बेण्यासाठी उपयुक्त आहेत, तर ते शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारचा दर आपल्याला त्या ठिकाणी मिळताना दिसत आहेत. कारण की जे बेण्याची दर आहे यंदाला यंदाला अद्रकीचा पेरा 100% वाढणार आहेत. कारण की ज्या भागामध्ये समजा अद्रक बनवणी लागली तर त्या भागामध्ये 100% अद्रक असणार आहेत. परंतु ज्या नवीन भाग आहेत तर त्या नवीन भागामध्ये 100% अद्रकीचा पेरा हा आपल्याला यावर्षी वाढताना दिसणार आहेत. तर त्याच्यामुळे सुद्धा बेण्याचे जे दर आहेत तर ते दर त्या ठिकाणी वाढताना दिसणार आहेत. व्यापारी तर 100% शेतकऱ्यांचा माल खरेदी करतच आहेत, परंतु बेण्यासाठी सुद्धा शेतकरी बांधव शेतकऱ्यांचाच अद्रकीचा माल त्या ठिकाणी खरेदी करताना आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये दिसणार आहेत. तर एकंदरीत मित्रांनो, आपण जर का आढावा बघितला तर 100% आले अद्रकीमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला तेजी त्या ठिकाणी दिसणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला आजचा हा व्हिडिओ. आता व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती आपल्या आले अद्रक उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, आले अद्रकीमध्ये पुन्हा एकदा सांगतो, फेब्रुवारी महिन्यामध्ये 100% तेजी ही आपल्याला बघायला मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचा माल चांगला आहे तर ते समजा त्यांना एक महत्त्वाची सूचना आहे, जेणेकरून समजा ती पाणी देत असेल तर ते तुम्ही जैविक पद्धतीने एखादं बुरशीनाशक ते आपल्या आले अद्रकी प्लॉटला त्या ठिकाणी सोडू शकता, जेणेकरून आपला जो माल आहे तर तो माल चांगल्या प्रकारचा 8-10 दिवस किंवा 10-15 दिवस त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा सेफ राहू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांचा माल समजा थोडाफार मीडियम आहेत तर ते भावाचा अंदाज बघून किंवा आजूबाजूला जो मार्केट चालू आहे तर त्या मार्केटचा अंदाज बघून आपला माल त्या ठिकाणी देऊ शकता. तर भागामध्ये नेमकी काय सौदे चालू आहेत ही सौदेसुद्धा तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना कोणत्या भागात कोणता सौदा चालू आहे हे सुद्धा कळेल. आणि ही जी माहिती आहे तर ही इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून चांगल्या प्रकारचा फायदा त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.